Association of Surgeon of India Maharashtra राज्य यांच्यामार्फत मॅसिकॉन शल्यविशारद श परिषद दरवर्षी भरविली जाते. यावर्षी कोल्हापूर सर्जिकल सोसायटीने मॅसिकॉन ही परिषद आयोजित करण्याचा बहुमान मिळविला आहे. सदर परिषद ही सहा ते नऊ फेब्रुवारी दरम्यान हॉटेल सयाजी येथे संपन्न होणार आहे. कोल्हापूर सर्जिकल सोसायटीला आठ वेळा महाराष्ट्र राज्य आणि दोन वेळा देशपातळीवरील बेस्ट सोसायटी म्हणून बहुमान मिळाला आहे. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी नंतर निरंतर अभ्यास सी एम ई सकाळी नऊ ते पाच या वेळेत होणार आहे. या दिवशी विविध विषयावरील, उदाहरणार्थ थायरॉईड, मधुमेह, मूतखडा व नवनवीन शोध या विषयावर सर्जन बोलणार आहेत. त्यामध्ये डॉक्टर मिलिंद रुके मधुमेह, थायरॉईडवर, तर डॉक्टर नीता बायर तसेच विविध विषयावर इतर सर्जन बोलणार आहेत. त्याच दिवशी बारा वाजता डॉ निरंतर अभ्यास सी एम ईचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटन महाराष्ट्र राज्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुनपाळे व डॉक्टर डी वाय पाटीलचे कुलगुरू, डीन आणि आर सी एस एमचे डीन यांच्या उपस्थितीत होणार आहे. दिनांक सात फेब्रुवारी रोजी विविध श प्रकारच्या शस्त्रक्रिया दाखवून त्यातील नवनवीन पद्धती सांगण्यात येणार आहेत. यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरचे डॉक्टर मायदेव तसेच अंतरंग हॉस्पिटलचे डॉक्टर विवेकानंद कुलकर्णी इंडोस्कोपिक सर्जरी दुर्बिणीद्वारे हर्निया, जठराच्या, पित्ताशयाच्या व स्थूलपणावरच्या श शस्त्रक्रिया दाखवण्यात येतील. त्याचबरोबर भगेंद्र, मूळव्याध या शस्त्रक्रिया देखील दाखवण्यात येणार आहेत. यासाठी doctor Roy Patankar, Zen hospital, Mumbai, doctor Pallivenu, GeM hospital, Coimbatore, हैदराबादवरून doctor Ismail, कोल्हापूर cancer सेंटरवरून doctor Suraj Pawar हे रोबोटिक सर्जरीचे प्रात्यक्षिक तसेच कोल्हापूर सर्जिकल सोसायटीचे सदस्य विविध शस्त्रक्रिया दाखविणार आहेत. दिनांक सात फेब्रुवारी रोजी विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया दाखवून त्यातील नवनवीन पद्धती सांगण्यात येणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी यांच्या हस्ते व डॉक्टर संतोष अब्राहम, डॉक्टर संजय पाटील कुलपती, डॉक्टर डी वाय पाटील तसेच महाराष्ट्र राज्य शल्यचिकित्सक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुनपाळे, सचिव डॉक्टर सचिन नाईक यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती परिषदेचे सचिव डॉक्टर आनंद कामत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी विविध विषयावर चर्चासत्र आयोजित केले आहेत. यामध्ये प्रामुख्याने doctor Pravin Suryavanshi, doctor Siddhesh Mysore, doctor Bhanwarlal Yadav Jaipur, doctor Abhay Dalvi यांचे चर्चासत्र त्याच दिवशी होणार असून विविध विषयावरील चर्चासत्रे जसे की अन्ननलिकेचा कॅन्सर याविषयी डॉक्टर श्रीजयन केरळ, डॉक्टर राजनगरकर नाशिकवरून सहभाग घेणार आहेत.
रक्तवाहिनीच्या आजारावर डॉक्टर कामेरकर, हर्नियाविषयी डॉक्टर राहुल मंदार मार्गदर्शन करणार आहेत. तसेच स्तनाचे कॅन्सर व ॲक्सिडेंटल ट्रॉमा, विवि मूळव्याध, भगेंद्र याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. त्याच दिवशी मानाचे जी एम फडताळे, डॉक्टर सतीश धारप व्याख्यान देणार आहेत. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी विविध विषयावरील व्याख्याने होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने doctor Parthasarathi, doctor Reghe, doctor Porwal, doctor Pallivelu हे सहभागी होणार आहेत. तसेच विविध विषया विविध विषयांचे व शस्त्रक्रियांचे प्रात्यक्षिक दाखविण्यात येणार आहेत. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी अकरा वाजता दुसरे मानाचे डॉक्टर घारपुरे व्याख्यान कोल्हापूरचे कॅन्सर सर्जन डॉक्टर सूरज पवार देणार आहेत. यानंतर विविध विषयावरील best paper P G doctors प्रस्तुत करणार आहेत. सदर परिषदेसाठी परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पाटील, परिषदेचे सचिव डॉक्टर आनंद कामत, सर्जिकल सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मुधाळे, परिषदेचे संयोजक डॉक्टर प्रताप वरुटे, सहसचिव doctor Basavaraj Kadalge, doctor Kaustubh Kulkarni, doctor Saurabh Gandhi, doctor Mansingh Adnaik, खजानीस doctor Madhur Joshi, doctor Sagar Kurumkar, doctor Devendra Hoshing, doctor Aniket Patil व सर्व आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.